तो दिवस आजही माझ्या डोळ्यासमोर जशाच्या तसा आहे. घरातलं सगळं शांत होतं, पण माझ्या मनात एक वादळ उसळलं होतं, कारण तो निघून गेला होता. एकही कारण न सांगता, एकही शब्द न बोलता, जणू काही मी त्याच्या आयुष्यात अस्तित्वातच नव्हते. त्याच्या मागे उरले होते ते फक्त आठवणींचे तुकडे आणि अश्रूंच्या खाऱ्या खुणा. एक स्त्री म्हणून, फक्त पत्नी नव्हे तर एक साथीदार म्हणून मी या नात्याला पूर्णपणे स्वीकारलं होतं. त्याच्या प्रत्येक सुखदुःखात मी त्याच्यासोबत होते आणि एके दिवशी माझ्या दुःखाच्या क्षणात तोच नव्हता. संसार करताना स्त्री मनाने, देहाने, विचाराने झिजत असते. ती सगळ्यांचं ओझं उचलते, घराचं, जबाबदाऱ्यांचं, नात्यांचं. आणि तरीही जेव्हा तिचं मोल ओळखलं जात नाही तेव्हा तिच्या अस्तित्वालाच प्रश्न निर्माण होतो. माझ्याही वाट्याला नेमकं तेच आलं. अनेक रात्री मी तासनतास विचार करत बसले, काय कमी पडलं माझ्यात? प्रेम दिलं, समजून घेतलं, त्याच्या कुटुंबाला आपलं मानलं, आणि तरीही तरीही का? उत्तर मात्र कधीच मिळालं नाही. सहजीवन म्हणजे एकमेकांना समजून घेणं, साथ देणं, पण तो नात्यात होता तरीही साथ कुठेच नव्हती. एकेकाळी तो माझ्या डोळ्यात पाहून भविष्यातील स्वप्न रंगवायचा आणि आज त्याच डोळ्यात मला काळोख सोडून तो निघून गेला. एक स्त्री म्हणून जेव्हा प्रेमात अपूर्णतेचं दुःख अनुभवते तेव्हा ती फक्त एक नातं गमावत नाही, ती स्वतःची ओळखही हरवते. पुन्हा स्वतःला सावरताना प्रत्येक दिवस एक नवा संघर्ष असतो. तरीही मी आज उभी आहे. अश्रूंनी डोळे ओले होतात, पण मी स्वतःला कमकुवत होऊ देत नाही, कारण मी समजून गेले की साथ सोडणारा साथीदार असतोच असं नाही, पण स्वतःला साथ देणं हाच खरा आत्मबलाचा मार्ग असतो. आज मी नव्यानं जगतीये स्वतःसाठी. जे गेलं त्याबद्दल दुःख नाही, पण जे उरलंय ते म्हणजे माझं स्वतःचं जग. त्याला आता कोणाच्या साथीसाठी थांबायचं नाही आहे. शेवटी हेच समजलं, प्रेमाने जखमा दिल्या असतील, पण त्या जखमांमधूनच मी स्वतःला पुन्हा शोधलं आणि आता मी कोणावर नाही तर स्वतःवर विश्वास ठेवून जगते.